मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात walmik karad आणि त्याच्या गँगवर एकामागून एक आरोप करणारे आणि चर्चेच्या केंद्रस्थानी असलेलं नाव म्हणजे सुरेश धस. आका हा नवा शब्दप्रयोग सुरेश धस यांनीच महाराष्ट्रात फेमस केला असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. विधान भवन असो, मीडिया समोर असो वा रस्त्यावर मोर्चा असो, सुरेश धस यांची धडाडणारी तोफ थेट धनंजय मुंडेंवर बरसत असे. एकामागून एक धक्कादायक खुलासे करत धस यांनी मुंडेंच्या राजकारणाला ब्रेक लावण्याचा चांगलाच प्रयत्न केला. काही दिवसांपूर्वी सुरेश धस यांनी पीक विमा घोटाळ्यावरून माजी कृषी मंत्री धनंजय मुंडेंना अप्रत्यक्षपणे टार्गेट केलं होतं. आता तर हा घोटाळा तब्बल पाच हजार कोटींचा असून पीक विमा आणि संतोष देशमुख हत्याकांड दोन्हींचा आका एकच आहे असा थेट आरोप देखील केला. सुरेश धस यांच्या या सनसनाटी आरोपानं मुंडेंचा पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर राज्याच्या हिवाळी अधिवेशनातच सुरेश धस यांनी पीक विमा घोटाळा बाहेर काढला होता. मागच्या सरकारच्या काळात dhananjay munde हे कृषी मंत्री असल्यानं धस यांचा रोख हा अप्रत्यक्षरित्या मुंडेंवर होता. अनेक शेतकऱ्यांना दोन हजार वीस दोन हजार तेवीस चा पीक विमा मिळाला नाही आणि राज्यात काय चाललंय? मी आमदारकी सोबतच ऊसतोड मजुरांचे काम करतो. सभागृहात बंजारा समाजाचा एक आमदार बसलेला आहे. माझ्या माहितीनुसार बंजारा समाजात चार पाचच आडनाव आहेत. आमच्या रामपूर तांड्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरण्यात आला. तांड्याचा एरिया चार हजार हेक्टर असतो का हे मला कुणीतरी सांगा. कुणाच्या तरी पायातील बूट काढा आणि माझ्या तोंडावर मारा असं सुरेश धस यांनी आधीच म्हटलं होतं. एकट्या सोनपेठ तालुक्यात तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस पीक विमा भरला गेला. परळीचा हा नवीन पॅटर्न आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न. हा पॅटर्न सगळीकडे लागू करावा अशी विनंती मी पंतप्रधान मोदींकडे करणार आहे असं म्हणून सुरेश धस यांनी सर्वात आधी पीक विमा घोटाळा सर्वांसमोर आणला होता. यानंतर राज्याचे नवे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा पीक विमा योजनेत गैरप्रकार झाल्याचं म्हटलं होतं. हा गैरप्रकार वेळीच उघडकीस आल्यानं शासनाचे पैसे वाचले असेही कोकाटे यांनी सांगितलं. पीक विमा घोटाळा साडेतीनशे कोटींचा असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. पण सत्ताधारी आमदार असलेल्या सुरेश धस यांनी सरकारचा हा दावा फेटाळून लावत हा पीक विमा घोटाळा तब्बल पाच हजार कोटींचा असल्याचं म्हटलंय. तसंच या मुद्द्यावर माझ्याशी कुठेही चर्चा करायला या, मी तयार आहे असं आव्हानच सुरेश धस यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनाही दिलं. धस यांनी आव्हान कोकाटे यांना दिलं असलं तरी त्यांचा निशाणा धनंजय मुंडेवरच आहे हे वेगळं सांगायला नको. महायुती सरकारनं एक रुपयात पीक विमा ही योजना आणली होती. मात्र या योजनेत कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाला. एकेका शेतकऱ्यानं तब्बल आठ आठ जिल्ह्यात पीक विम्याचा अर्ज भरला. ठराविक भागातील हे शेतकरी असल्याचं धस यांनी म्हटलं.
धस यांच्या विधानाचा रोख हा परळीकडे होता. धस एवढ्यावरच थांबले नाही. पीक विमा आणि संतोष देशमुख हत्याकांड दोन्हींचा आका एकच आहे असं म्हणत त्यांनी नाव न घेता धनंजय मुंडे यांच्याकडे बोट दाखवलं. मुख्यमंत्री devendra fadnavis सध्या परदेशात आहेत. ते परदेशातून आल्यावर मी त्यांना पीक विमा कर्जातील घोटाळ्याबाबतचं पत्र देणार. त्यावर काय कारवाई करायची तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे. कमिशनर किंवा सचिवाच्या अध्यक्षतेखाली या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे अशी मागणी धस यांनी केली. धस यांच्या या मागणीनं तत्कालीन कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर धनंजय मुंडे सर्वांच्याच निशाण्यावर आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या माध्यमातून परळीतील गुंडगिरी, दहशत, अपहरण आणि दडपशाही समोर आली. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या जवळचे असल्यानं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी देखील उचलून धरली. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या जवळचे असल्यानं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी उचलून धरली. अजितदादांनी मुंडेंचा राजीनामा घेतला नसला तरी बीडचं पालकमंत्रीपद धनुभाऊंच्या हातातून काढलं. धनंजय मुंडेंच्या बद्दल बीडमध्ये संशयाचं वातावरण झालंय. वाल्मिक कराड याचा आका कोण आहे हे आधी शोधलं पाहिजे अशी मागणी सुरेश धस यांनी आधीच केली. तेव्हापासून कोणती ना कोणती प्रकरणं काढून धनंजय मुंडेंचा कार्यक्रम लावण्याचं काम सुरेश धस पद्धतशीर करतायत. आता तर पीक विमा योजनेत पाच हजार कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करत पुन्हा एकदा धस यांनी धनंजय मुंडेंना आपल्या रडारवर आणलं. बाकी तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे कृषिमंत्री असताना पाच हजार कोटींचा पीक विमा घोटाळा खरंच झाला असेल का? या घोटाळ्याची सखोल चौकशी होईल का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.